सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तुम्हाला आजची अरेंजमेंट दाखवतो. तुम्ही जर आता चेअर मी नाही मोजत, तुम्ही स्वतःच मोजा जरा किती चेअर्स आहेत बघा. तर आवाज येतोय का बघा इकडून, लांब आहे का जवळ आहे? आता येतोय आवाज? आता बघा जवळ आलो जरा. आणि आता येतोय आवाज. तर टेबल नंबर 1 ज्याच्यावरती तुम्ही बसलेला आहात, टेबल नंबर 2, 3, 4, 5 आणि 6 टेबल लावलेले आहेत आपण लाईनीतून. आणि त्यासोबतच एका ऑपोजिट एक चेअर, 6 टेबलचे 6 चेअर, 12, 13, 14, टोटल 14 सिटिंग आज आहेत बघा. अरेंजमेंट तुम्हाला अशी स्पष्ट दिसेल बघा. आपले आज गेस्ट येणार आहेत, 14 गेस्ट येणार आहेत. ज्यांनी स्टे घेतलेला नाही आहे त्यांना फक्त जेवायला यायचं आहे. तर पूर्ण लाईनीतून टेबल कसे अरेंज केले आहेत बघा. आणि आपण सध्या तरी 2च फॅन ठेवतो, पण आपण तिसरा फॅन पण वरती आणलेला आहे, म्हणजे प्रत्येकाला व्यवस्थित हवा लागली पाहिजे. आणि एक्स्ट्रा चेअर्स आपण असे सुद्धा लावून ठेवलेले आहेत. ते अरेंजमेंट बघा किती सुंदर आहे. आणि म्हणजे आउटसायडरमध्ये हा सर्वात मोठा ग्रुप आहे. असे तर आपण 14-20 थाल्या पण सर्व केलेले आहेत, पण बाहेरचे एकत्र 14 थाल्या आपण पहिल्यांदा सर्व करतोय. 14 तर 13 इन, म्हणजे त्यांनी 14 असून एक लहान असेल त्यांच्यात, म्हणून त्यांनी 13 थाल्या मागवले, 13 थाली. सिल्वर रूममध्ये आपल्याला 3 थाल्या पाहिजे, खाली 2 थाले, म्हणजे किती झाले 13, 16, 17, 18 थाली टोटल आज सर्विंग आहे बघा. लंचला फक्त, डिनरला वेगळे असणार सर्व. तर इथे बघा सर्व अरेंजमेंट झाले. फॅनची पण अरेंजमेंट बघा कशी केली आहे, 1, 2 आणि 3. म्हणजे जेव्हा ते फिरतील पण ना व्यवस्थित तरी ते सर्वांनाच हवा देतील. ते मी तुम्हाला ऑन करून पण दाखवेल. म्हणजे अशी सर्व अरेंजमेंट आपल्या गेस्ट यायच्या अगोदर आपल्याला करायला पाहिजे, म्हणजे ते पटकन येऊन बसतील आणि जेवायला त्यांना वेळ होणार नाही. तर अशी सर्व अरेंजमेंट आहे. आणि मला सर्वात आधी माझ्या आईवडिलांना आणि देवाला thank you, God, mother and father. दुसरं तुम्ही सर्व, काजल आणि सर्व स्टाफ. आणि तिसरं स्वतःला मला thank you, कारण एवढं सर्व मॅनेज करणं हे तुमच्या सर्व सपोर्ट, म्हणजे तुम्ही सर्व सपोर्ट केला त्याच्यामुळे पण पॉसिबल झालं. आम्ही सर्व मेहनत करतो ह्याच्यामुळे पण पॉसिबल झालं. आणि आपल्या आईवडील आणि आपल्या देवाचे आपल्याकडे ब्लेसिंग्स आहेत म्हणून पण हे सर्व पॉसिबल झालं. तर thank you तुम्हा सर्वांना. बघा तुम्ही नेहमी आम्हाला लाईक करता, व्हिडिओला शेअर करता, कमेंट करता. या व्हिडिओला आम्ही तुम्हाला लाईक देतो. आणि आता खाली जाऊन मम्मीला हे फोटोज दाखवतो, कारण मम्मीला वरती येता येणार नाही ना, मम्मीचे पाय दुखतात, तर हे फोटो काढतो आणि मम्मीला दाखवतो आणि मम्मीचा रिस्पॉन्स बघूया, म्हणजे मम्मीला आवडतं का बघूया हे सर्व. इथे फोटो काढला आहे.
कसला फोटो काढलाय?
हे आपल्या वरती अरेंजमेंट. आज आपल्या होमस्टेमध्ये सर्वात मोठी ऑर्डर आपल्याला आली आहे.
हम्म.
हे बघ वरती, तुला वरती बोलवू नाही शकत कारण पाय दुखतील ना.
हम्म.
हे कशी आहे हे बघ, ही अशी एक अरेंजमेंट आहे, अशी स्पष्ट दिसेल बघ.
मस्त. हम्म. होय होय.
आवडली? हे बघा तुम्हाला फोटो पण दाखवतो बघा.
हम्म.
टोटल आपले हे वरती 14 गेस्ट येणार आहेत आता.
होय.
तर कसं वाटलं?
छान आहे, छान लावले आहे.
एकदम छान ना? हां
म्हणजे एकत्र सर्व बसू शकतात.
बरोबर. आणि आतमध्ये सर्व प्रिपरेशन चालू आहे. काजल इथे बघ,
हा. हा. हे मस्त आहे.
छान ना, मस्त.
छान झालं, छान दिसतं. हॉटेल वाटतं ना?
हां, आणि 3 फॅन लावलेत बरोबर मी वरती वहिनी.
हो.
छान आहे ना.
मस्त वाटतं ना?
हा.
तुम्हा सर्वांना thank you आमच्याकडे काम केल्याबद्दल. ही सर्वात मोठी ऑर्डर आहे ना बाहेरची पहिल्यांदा.
हे हे हे. हो. 14 थाली, 13 थाली.
13 थाली नाही, थाळ्या किती आहेत बघ.
13 नाही, 6 6 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.
नाही, 6 चिकन 6, इथे बघा तुम्ही, 6 चिकन 6 पापलेट 12 झाले, 3 सुरमई 15 झाले आणि 3 व्हेज 18 थाली आहे टोटल.
18 झाले. आता वाढले ना आपले, अजून एक गेस्ट आले ना नवीन.
नवीन चेक इन झालं ट्विनमध्ये.
हो.
13 थाली बाहेरचे आहेत आणि बाकीचे हो.
बाहेरचे आहेत. आपले गेस्ट आहेत.
चला, आणि आज आपले स्टाफ किती आहेत? 1, 2 आणि उषा वहिनी बाहेर आहेत ना, 3.
हो, भाकरी बनवतोय.
हां, 3 स्टाफ आहेत आज. 10 थालीमध्ये वडे पाहिजे आणि बाकीच्या थालीमध्ये भाकऱ्या पाहिजे. म्हणजे एवढी सर्व ऑर्डर आहेत, टोटल 18 थालीची ऑर्डर आहे. आणि मी सर्वांना thank you बोललो, बरोबर. परत रिपीट करतो thank you mummy समोर. पहिला आई वडील आणि देव हे एक ग्रुप, दुसरं ग्रुप काजल, स्टाफ आणि तुम्ही सर्व, बरोबर.
बरोबर.
तिसरं म्हणजे माझ्यासाठी पण thank you, कारण मी मॅनेज करतो ना सर्व इकडे. म्हणजे हे सर्वांचा ग्रुप एफर्ट्स आहेत म्हणून इकडे सर्व पॉसिबल झालं आहे.
मी काय खाते बोलते काकी, काय खाते?
थांबा, इकडे बघा, दाखवतो तुम्हाला.
सफरचंद खाते.
इकडे लाईट बिल आलेलं आहे. आपल्या 3 महिन्याचं लाईट बिल टोटलमध्ये तुला आत्ता सांगतो, 3 महिने म्हणजे मी भरलेला आहे.
हो.
3 महिन्याचा टोटल 50,000 क्रॉस झालेला लाईट बिल 3 महिन्याचा मिळून.
हो.
ऐकलं का? 3 महिन्याचं 50,000 क्रॉस झालेला आपल्या, कारण मे महिन्यात AC चालू आहे, फॅन चालू राहतात, लाईट चालू राहतात, तर ते होतं सर्व बिझनेसमध्ये एवढं येतच, बरोबर आहे.
बरोबर.
एक डिपॉझिटचं आलं आणि एक आताचं आलं आणि हे ऑलरेडी पेड आहे.
हे बिलं ठेव जपून.
हां, मला कसे लगेच आले की मी लगेच पे करून टाकतो. आणि बाकी आता अरेंजमेंट करूया आपण थोडं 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 करून. बाकी आता मम्मी खाते इकडे ॲपल.
हो.
ओके, नाश्ता.
नाश्ता.
बाबा हे टोटल लॉलीपॉप आपले 6 थालीचे 6 आणि 2-3 पीस आम्ही एक्स्ट्रा तसे ठेवतो वरती. आणि इथे बघा आज आपले टोटल पापलेट मला वाटतं 6 असतील हे, बरोबर?
हो,
6 पापलेट आणि हे सर्व कॉम्प्लिमेंटरी आहे बघा. म्हणजे पूर्ण थालीमध्ये हे जेवढी डिश बनते हे सर्व कॉम्प्लिमेंटरी आहे. आणि त्यासोबत इकडे सुरमई बनलेले आहेत. तुम्हाला आपल्या होमस्टेच्या जेवणाची आपण जरा तारीफ करून दाखवूया. काल आपले जे सिल्वरमध्ये जे गेस्ट आहेत, काजल सिल्वरमध्ये गेस्ट आहेत, त्यांनी काल पण वडे घेतले, परवा पण वडे घेतले ना?
हम्म. हम्म. आज पण वडे घेतले.
नाही, काल चिकन थाली खाल्ली, आज काय मागितलं?
हा. आज काय मागितलं? चिकन थाली वड्यासोबत.
परत चिकन थाली मागितली. तर तुम्ही मला सांगा, जर कोणता व्यक्ती, परवा पण मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं, खेकडा थाली परत खेकडा थाली, वडे थाली परत वडे थाली. तर काल जे राहिले ते वेगळा ग्रुप आहे, त्यांनी चिकन थाली काल पण खाल्ली, त्यांना आज पण चिकन वडे थाली पाहिजे आणि सर्वात वडे पाहिजे.
होय.
तर इथे येऊन जर कोण म्हणतं ना की आम्ही वडे खात नाही, आम्हाला वडे आवडत नाही, तर इकडचे खाऊन बघा जरा वडे येऊन जरा एकदम व्यवस्थित आणि छान म्हणतात.
हो.
आणि इथे काय
चिकन.
कर
मस्त बघा आता.
खाली पूर्ण पूर्ण ढवळून दाखवा मला खालून. हो, एकदम छान.
हा हा.
आणि हा चिकन कधी आणलेला आहे?
आता तो गेलेला सकाळी आणायला.
हां, ओके, काढते जरा बघूया. आला सुगंध तिथे?
हो.
कोणता सुगंध आला?
चिकनचा.
मच्छीचा नाही आला?
पण ह्याचा पण आला बोंबील फ्रायचा.
बोम.
मच्छीचा जास्त स्ट्रॉंग येतो. तेच.
इथे बघा, टेस्ट मला करायची आहे. आजची तुम्हाला तारीख सांगतो, 29 मे आणि आज बुधवार आहे. मला सांग मग, मी आज पावसासारखं वाटतो, पण पाऊस नाही पडत.
पावसासारखं वाटतंय पण पाऊस पडत नाही.
काल पडला होता, परवा पडला होता, नाही त्याच्या अगोदर नाही.
नाही. त्याच्या अगोदर पडला.
ते एक दिवस बघ तो दाखवलेला परवा काय 4-5 दिवस अगोदर जो आम्ही व्हिडिओ दाखवला होता, त्याच दिवशी पाऊस पडला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी थोडा पाऊस पडला, पण त्यानंतर काही पाऊस पडलेला नाही.
हा तो. हा. थोडा पाऊस पडला.
इकडचं वातावरण एकदम सुंदर आहे. असं काय एकदम जास्त चिखल बिकल झालेलं नाही बघा, सर्व ड्राय आहे आणि वातावरण पण एकदम छान वाटतंय, शांत वाटतंय.
हा. होय.
म्हणजे टुरिस्ट येऊन तुम्ही फिरू शकता.
बरोबर.
आणि जर तुम्ही मला विचारता गणपतीपुळ्यामध्ये गर्दी आहे, तर गणपतीपुळ्यामध्ये भरपूर गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे, लाईन लावायला लागते.
तीन पट गर्दी आहे. मी तुम्हाला सांगतो, लाईन बाहेरपर्यंत येते.
होय.
जिकडे साधारण 1 तास दर्शनाला लागायचा तिकडे 2-3 तास तुम्हाला लागू शकतात.
होय.
आणि आता जी फॅमिली येते ती मानकामे फॅमिली, त्यांनी आपल्याला आपल्या गाडीसाठी एक सर्वात चांगला गिफ्ट दिला होता, ते म्हणजे आपला गणपती बाप्पा. हे बघा, हे जो आतमध्ये जो गणपती बाप्पा बसलेला आहे ते त्यांनीच आपल्याला गिफ्ट दिलं होते, बरोबर?
हो. तेच माणसं येतात आहेत.
हां, ते सर्व माणसं इथे आपण त्यांनी आपल्याला इथे दिलं होतं गिफ्ट आणि तेच आपले सर्व जेवायला येतात आहेत.
होय. बरोबर.
आणि इकडे आपल्या झाडाला बघा चिक्कू आले, ते बघा, एक इकडे दिसतंय, दोन दिसलं तुम्हाला, दोन, हे बघा आतमध्ये तीन, हा बघा इकडे तीन आणि भरपूर आतमध्ये आहे.
भरपूर आले आहेत वर बघ किती आले.
पण जेव्हा तुम्ही इकडे चिक्कू काढायला जाणार तेव्हा तुम्हाला खाली इकडे काटे लागणार. हे बघा, हे लिंबूच्या झाडाला काटे भरपूर आहेत.
फुलं आली आहेत बघ लिंबुली. लिंबूला फुलं आले.
लिंबूला पण फुलं आली आहेत बघा इकडे, आणि हे पण आलेलं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला एक सर्वांना सांगायचं आहे की आपण जे निर्णय घेतला होता की तुम्हाला आम्ही रूम्स देऊ आम्ही मुंबईला गेल्यावरती, तर आपण मुंबईला कधी जातोय मग मी ह्या जूनला 10 तारखेला, 11-12 तारखेला आम्ही जाणार.
जाणार.
लास्ट आपली बुकिंग आहे 8 जूनला, तेव्हा आम्ही असणार आहे, त्यांना आम्ही सर्व सर्व करणार आहे.
हा.
आणि आम्ही असलो तरच होमस्टे चालू असणार, आम्ही नसलो की होमस्टे बंद. म्हणजे आम्ही जे पहिलं सांगितलं होतं की कोणाला यायचं असेल तर या, आम्ही रूम देऊ पण जेवण मिळणार नाही, तर यावेळी रूम पण नाही, जेवण पण नाही. म्हणजे जर आम्ही असलो तरच होमस्टे, नाहीतर होमस्टे नाही. कारण लाईट बघायला लागते, पाणी चढवायला लागतं, बाकी काय इतर प्रॉब्लेम झाले, काय एमर्जन्सी झाली तर काय करणार.
होय. काय करणार?
मला ते सर्वात जास्त जरा पाणी चढवेल मी, लाईटीचा मॅनेज करेल, पण एमर्जन्सी झालं तर घरी कोणतरी पाहिजे ना. 2-3 वेळा कसं झालं होतं की त्यांना काहीतरी गोळ्या लागले किंवा कोणाचं डोकं दुखायला लागलं, कोणाला लूज मोशन झाले.
पाहिजे ना. होय. होय.
तर अशा सर्व गोष्टीसाठी मी हा निर्णय घेतला की आम्ही असेल तर होमस्टे आहे. आणि आता आपला होमस्टे जो आता 10 जूनला 8 जूनला जो बंद होतो आहे, मग आम्ही 4-5 दिवस इकडे राहून सर्व क्लीन करू, सर्व पॅकिंग करू, नंतर मुंबईला जाऊ. नंतर आपला होमस्टे डायरेक्ट ऑक्टोबरला सुरू होणार आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, सबस्क्रायबरसाठी गुड न्यूज, आणि जे नॉन सबस्क्रायबर आहे, जे आपले सबस्क्रायबर नाही इतर कोणत्या तरी वेनी आपल्या होमस्टेमध्ये येतात, I guess असे कमीच येतात ना, सर्व सबस्क्रायबरच येतात.
हम्म.
तर सर्व जो आपला जे स्टे रेट आहे राहण्याचं, जो काही रेट आहे गोल्डनचं सिल्वरचं आपण जे रेट ठेवलं ते सर्वांसाठी सेम ठेवणार. फक्त जे नॉन सबस्क्रायबर असतील, जे बाहेरून येणार असतील, जे सबस्क्रिप्शन नाही म्हणजे आपले यूट्यूब सबस्क्रायबर नाही आहेत, आपल्या फॅमिलीमधले नाहीत, त्यांच्यासाठी थोडेसे रेट्स वाढीव असणार आहेत. बाकी आपल्या सर्व सबस्क्रायबरसाठी सेम.
सेम.
हा आपल्या सबस्क्रायबरांसाठी ऑफर, नॉन सबस्क्रायबरांसाठी रेट वाढलेला असेल, जे तुम्हाला आम्ही सप्टेंबरमध्ये व्लॉग थ्रू कळवूच. आता थोड्या दिवसांनी नंतर मला सांगू नका बघा की आम्हाला थाली बघायची. आत्ता जेवढे थाल्या बघायचे ते बघून घ्या.
8 तारखेपर्यंत.
हा 8 तारखेपर्यंत. आज पण पूर्ण थाल्या दाखवतो, पण ह्या ब्लॉगमध्ये नाही दाखवेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण हा ब्लॉग एडिट करून मला 2-3च्या आतमध्ये पोचवायचा, कारण गेस्ट येणार जेवणार ते ब्लॉग भरपूर लेट होतो.
हा. होय.
परत मी सांगतो, जेवढे थाल्या बघून घ्यायचे ते आत्ताच बघून घ्या. नंतर 3 महिने एकही तुम्हाला फिश थाली काय, चिकन थाली काय, व्हेज थाली दिसणार नाही, किंवा होमस्टेचं जास्त काही दिसणार नाही. जे काय असणार ते मुंबईचे ब्लॉग, मुंबईची फॅमिली, मुंबईची रुटीन, मुंबईचे food ब्लॉग, रेसिपीज सर्व काही दिसणार आहे. आणि काय काय इतर बदल होणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पण सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल thank you. आणि व्हिडिओला लाईक करत राहा, व्हिडिओला शेअर करत राहा, चांगलं चांगलं खात राहा आणि नेहमी ॲपल खावा सर्वांनी, एक एक ॲपल तरी खा.
ॲपल, रोज ॲपल खायचा एक.
ते ॲपल मी तुम्हाला सांगतो 200, आता मम्मीला मी आणतो ते 250 रुपये किलो आहे का 500 रुपये किलो असू दे, नाही तर 1000 रुपये किलो असू दे, पण तुम्हाला एक सजेशन देतो, ॲपल खा, आपली हेल्थ चांगली ठेवा आणि हसत राहा, खेळत राहा आणि स्माईल करत राहा.
आणि त्या दिवशी गेस्टने पण ॲपल आणले ना?
हो, आपल्याला ॲपल गिफ्ट म्हणून आणून दिले.
होय.
चला ठीक आहे, आता आमचे सर्व रुटीन चालू होईल. आता मी व्हिडिओ एडिट करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व हे जे थाल्या वाढलेल्या आहेत, किती वाढले, कसे वाढले, वरती जेवताना जर त्यांना आवडलं तर ते सुद्धा दाखवू. आणि सर्वात जास्त मी तुम्हाला काय सांगतो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं तर त्यांनी सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यावर नेक्स्ट सीझनला होमस्टेमध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळेल, म्हणजे सेम रेट लागतील नाही तर वाढीव रेट लागतील. बघा, मी तुमच्याकडनं काय जास्त पैसे घेणार ना, जे रुटीन चालू आहे तेच. आणि food मध्ये काय चेंजेस होतील, food मध्ये पण आपण नवीन नवीन काहीतरी ट्राय करू आणायचं, नवीन नवीन अजून ट्विन रूमसाठी नवीन अरेंजमेंट करायची, भरपूर काय करायचं आहे, बोलून दाखवणार नाही, करून दाखवेल तुम्हाला. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Bye.